नमस्कार, मुंबई तकच्या समजून घ्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता सध्या विधानसभेच्या निवडणुकीचीच सगळीकडे चर्चा आहे आणि म्हणूनच समजून घ्या या आपल्या विषयामध्ये सुद्धा दररोज आपण काही राजकीय विषय घेत असतो, काही राजकीय घडामोडींचे अर्थ जे आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न या कार्यक्रमानिमित्त आपण करत आहोत. आणि आजचा विषय हा आपण असा घेतलेला आहे की एकीकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवारांकडनं भाजपला झटके दिले जात आहेत, अनेक पक्षांतर ही सुरुवात झालेली आहे, भाजपकडनं अजित पवारांकडनं sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश सुरू आहेत, ज्याच्यामध्ये नुकतंच नव्यानं भर पडणार आहे ती म्हणजे harshwardhan patil यांची, कारण त्यांची आणि harshwardhan patil यांची आणि शरद पवारांची आता भेट सुद्धा झालेली आहे. व्हॉट्सअप स्टेटसवर सुद्धा harshwardhan patil यांच्या मुलांच्या व्हॉट्सअप स्टेटसवर तुतारीचं चिन्ह हे दिसू लागलेलं आहे, त्यामुळे हा एक आणखी नवीन धक्का पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजपला मिळतोय. तर दुसरीकडे राहुल गांधी यांचे सुद्धा आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये दौरे होताना पाहायला मिळतात. नुकतंच गेल्याच महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला कल्पना आहे, राहुल गांधी लोकसभेतले विरोधी पक्षनेते, काँग्रेसचे नेते हे सांगलीमध्ये आलेले होते. पतंगराव कदम, दिवंगत पतंगराव कदम यांचा पुतळ्याचं लोकार्पण किंवा अनावरण सोहळा जो होता तो पार पडलेला होता आणि त्यावेळेला सुद्धा तिकडे एक महाविकास आघाडीचे सगळे नेते जमलेले आपण पाहिलेले होते. अगदी दृश्यांच्या दृष्टीने पाहायचं झालं तर त्याच्यामध्ये एक मिसिंग फॅक्टर होता महाविकास आघाडीच्या दृष्टीने, तो म्हणजे उद्धव ठाकरे यांचा. जसं आपल्याला इथे पाहायला मिळते की राहुल गांधी आलेले होते, मल्लिकार्जुन खरगे आलेले होते, स्वतः sharad pawar सुद्धा होते आणि इतरही महाविकास आघाडीतले नेते होते. मात्र या कार्यक्रमाचं निमंत्रण देऊन सुद्धा उद्धव ठाकरे हे काही आले नव्हते आणि त्यावेळेला असं म्हटलं जात होतं की उद्धव ठाकरे यांचे काही पूर्वनियोजित कार्यक्रम आहेत त्याच्यामुळे ते गेले नसावेत. मात्र त्या दिवशी उद्धव ठाकरे हे मातोश्रीवरच पाहायला मिळालेले होते, पण तरीही त्यांनी सांगलीमध्ये जाणं टाळलेलं होतं आणि ज्याला पार्श्वभूमी ही सांगलीतल्या लोकसभा निवडणुकांची आहे, जी सगळ्यांना बऱ्यापैकी कल्पना आहे आणि त्या मुद्द्यावर यायचंच आहे. पण पुन्हा एकदा राहुल गांधी हे महाराष्ट्रात येत आहेत, कोल्हापूरमध्ये येत आहेत आणि यावेळेला ते कोल्हापूरमध्ये राहणार सुद्धा आहेत. हा एक दिवसीय दौरा नाहीये, तर ते दोन दिवस कोल्हापूरमध्ये असणार आहेत, ज्याच्यामध्ये पहिल्या दिवशी ते छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा जो आहे त्याचं अनावरण हे त्यांच्या राहुल गांधी यांच्या हस्ते होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी संविधान सभा जी आहे ती सुद्धा कोल्हापूरमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. चार आणि पाच ऑक्टोबर असा दोन दिवसीय हा राहुल गांधी यांचा दौरा असणार आहे. पण नेमकं याच म्हणजे जसं पवारांकडनं एकीकडे भाजपला धक्के मिळतात तर दुसरीकडे राहुल गांधी यांचे सुद्धा दौरे वाढत चाललेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये नेमकं काय शिस्त आहे, राजकीय वारं कुठल्या वाहत आहे आणि जे काही नेते गमावलेले होते आघाडीने किंवा आपलं जे गतवैभव होतं ते गमावलेलं होतं आघाडीने, ते पुन्हा मिळवण्यासाठीचे हे सगळे प्रयत्न आहेत का, काय नेमकं पश्चिम महाराष्ट्रात घडतंय आणि या सगळ्या दौऱ्यांचे अर्थ काय आहेत हे समजून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत हणमंत मोहिते, जे पश्चिम महाराष्ट्रातनच येतात, सांगली या पट्ट्यातनच येतात आणि त्यांचा अभ्यास आहे या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकारणावर. त्यामुळे पुन्हा एकदा स्वागत आहे सर, आपण तुमच्यासोबत पुन्हा एकदा जोडले गेलेलो आहोत.
हनुमंत सर, जसं मी आता बऱ्यापैकी इंट्रोडक्शन दिलेलं आहे त्यातलं आता पहिला प्रश्न घ्यायचा झाला तर राहुल गांधी यांचा कोल्हापूर दौरा आहे, मात्र यावेळेला तो एक दिवसीय दौरा नसून स्वतः राहुल गांधी, मला आठवत नाही की ते लास्ट टाइम असे महाराष्ट्रात राहिलेले कधी आहेत. एक भारत जोडो यात्रा आपण वगळली तर असं निवडणुकांच्या दृष्टीने त्यांचा दौरा आणि त्यांनी राहिलेले आहेत आणि दोन दिवसीय दौरा केलाय असं मला तरी आता पटकन आठवत नाही गेल्या साधारण दहा वर्षांमध्ये.
मुक्काम.
पण या दौऱ्याचं काय वैशिष्ट्य तुम्ही सांगाल?
निश्चित अनुजी मॅडम, पतंगराव कदमांच्या लोकार्पण सोहळ्याच्या वेळेला राहुल गांधी सांगलीला आलेले होते आणि त्यावेळेला त्यांनी भाजपवर जोरदार टीका केलेली आपण त्यावेळेला पाहिलेली होती.
हम्म.
आणि मी तुम्हाला मागच्या कार्यक्रमात सांगितलं होतं की पश्चिम महाराष्ट्र हा बालेकिल्ला पुन्हा एकदा जिंकायचा ह्या दृष्टीनं महाविकास आघाडी जोरदारपणे प्रयत्न करते. आता याच्यामध्ये शिवसेना, तुम्ही म्हणला शिवसेना उद्धव ठाकरेंचं थोडं प्राबल्य कमी आहे, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा या अठ्ठावीस जागांवर मोठं लक्ष आहे. म्हणजे sharad pawar म्हणजे आपण ज्या वेळेला आपण म्हणतो नेहमी की परीक्षेला जाताना आपण परीक्षा असेल त्यावेळी सोपे पेपर पहिला सोडवतो आणि नंतर अवघड प्रश्नाला शेवटी जातो, तसे हे sharad pawar आणि काँग्रेसच्या दृष्टीने हे सोपे पेपर आहेत पश्चिम महाराष्ट्राचे, म्हणजे त्यांचा बालेकिल्ला राहिलेला आहे पूर्वीच्या काळामध्ये.
हम्म.
त्यामुळे या अठ्ठावन्न जागेमध्ये मॅक्झिमम सीट ह्या खेचाच्या दृष्टीने sharad pawar आणि राहुल गांधी प्रयत्न करतायत, काँग्रेस प्रयत्न करते. तर त्याच्या दृष्टीने तुम्ही मागच्या वेळेला आपण पाहिलं असेल तर स्वतः sharad pawar हे दोन दिवस कोल्हापूर दौऱ्यावर होते आणि राहुल गांधी सुद्धा आता तुम्ही म्हणला ते तसं पहिल्यांदाच घडते की राहुल गांधी मुक्काम करतायत कोल्हापूरमध्ये. आता त्यांचा पहिला कार्यक्रम आहे तो कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराजांच्या कसबा बावड्यातल्या पुतळ्याचं अनावरण आहे. आणि तुमच्या माहिती करता की सांगलीमध्ये उद्या शरद पवारांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण सांगलीमध्ये पण एक कार्यक्रम आहे, सांगलीमध्ये शरद पवारांच्या हस्ते. आणि त्यानंतर मग संविधान परिषद जी आहे त्याला संबोधित राहुल गांधी करणार आहेत आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहेत. तर ह्या दौऱ्याचे म्हणजे आता राहुल गांधींचा हा दुसरा पश्चिम महाराष्ट्रातील दौरा आहे आणि साधारण एका महिन्याभराच्या आतच हा दौरा आहे. आता राहुल गांधी थेट हरियाणाचा दौरा जर त्यांनी संपूर्णपणे शेवटच्या दिवसापर्यंत करून ते ताबडतोब महाराष्ट्रामध्ये येत आहेत, तर तुमच्या लक्षात आलं की हरि हरियाणामध्ये अतिशय ताकदीनं काँग्रेस लढते आणि हरियाणा कोणत्या परिस्थितीत जिंकायचा असा काँग्रेसचा एक मोठा पण आहे. म्हणजे तिथं ज्या जागा जिंकायच्या परिस्थितीत नव्हत्या अशा जागांना राहुल गांधींनी जाऊन, प्रियंका गांधींनी जाऊन तिथं मोठ्या मोठ्या सभा घेतल्या. तातडीनं राहुल गांधी कोल्हापूरला येत आहेत, म्हणजे याचा अर्थ तुमच्या लक्षात येत असेल की त्यांचं लक्ष हे महाराष्ट्र आहे. आणि sharad pawar तर गेली कित्येक दिवस तळ ठोकून आहेत. म्हणजे आता तुम्हाला तुम्हीच मागाशी दाखवले की harshwardhan patil हे तुतारी घेण्याच्या आता जवळजवळ फायनल झालेला आहे. आता समरजित घाटगेंनी तुतारी फायनल झालेली आहे. आगामी दोन तीन दिवसामध्ये मदन भोसलेंची तुतारी फायनल. सांगलीमध्ये दोन नेते दोन नेते जे आहेत तर त्या तुतारी जवळजवळ फायनल झालेली आहे. म्हणजे खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये
नेमकं ते नाव घेतलं ना सर तेव्हाच आवाज कमी झालेला आहे, त्यामुळे ते नाव पुन्हा एकदा घ्या.
समरजित घाटगे आणि madan bhosle हे पण आता तुतारी हातात घेत आहेत. आणि सांगलीमधनं तुमच्यासाठी एक मुंबई तकच्या
घाटगेंनी घेतली, madan भोसलेंचा आता जवळपास निश्चित आहे.
हा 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 आता दुसरी गोष्ट, सांगलीमध्ये सुद्धा एक नवीन गौप्यस्फोट असा आहे की सांगलीमध्ये जसं भाजपला धक्का तिथं बसतोय, सांगलीतले माजी आमदार राजेंद्र देशमुख आहेत भाजपचे नेते, हे शरद पवारांच्या संपर्कात आहेत आणि ते कदाचित खानापूर आटपाडीत लढतील. त्याच्याबरोबर त्याच मतदारसंघातून जे राष्ट्रवादी ajit pawar गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत वैभव पाटील, ते सुद्धा संपर्कात आहेत. तर या दोघांपैकी एक जण तुतारी हातात घेईल आणि तो तुतारीचा उमेदवार असेल. म्हणजे तुमच्या लक्षात असेल की शरद पवारांनी किती मायक्रो प्लॅनिंग केलेलं आहे या सगळ्या गोष्टीचं. आता आपण मूळ मुद्द्यावर की राहुल गांधी हा दौरा का करतायत, तर राहुल गांधी हा दौरा करतायत त्याच्यामध्ये विषय असा आहे की राहुल गांधींनी संविधानाचा विषय पुन्हा संविधान परिषद म्हणून घेतलेला आहे. तर काँग्रेस हा दलित मराठा मुस्लिम हे कॉम्बिनेशन आहे ते सोडण्यास तयार नाही आहे महाविकास आघाडी, कारण त्यांच्या दृष्टीनं माहिती आहे की लोकसभेला हे विनिंग कॉम्बिनेशन ठरलेलं होतं. त्यामुळं आता हे कॉम्बिनेशन जर करायचं असेल तर पुन्हा एकदा संविधानाच्या दृष्टीनं, संविधानाच्या अँगलनं जर काम आपल्याला पुन्हा करायचं असेल तर दलित समाज आणि बाकीचे सगळे ओबीसी समाज बरोबर घ्यायचे असतील. तुमच्या माहितीकरता प्रेक्षकांच्या दोन गोष्टी सांगतो की आता जो संविधान जे परिषद आहे कोल्हापूरची, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात ओबीसी संघटनांना सुद्धा आमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ओबीसी बांधवांना बरोबर घेऊन, म्हणजे दलित आणि ओबीसी बांधवांचं कॉम्बिनेशन तिथं आहे आणि स्वतः छत्रपती शाहू महाराज तिथं असल्यामुळं पुरोगामी चेहऱ्याचा त्याला एक अँगल देण्याचा प्रयत्न काँग्रेस करते. तर तुमच्या लक्षात आलं असेल की मराठा, मुस्लिम आणि दलित हे कॉम्बिनेशन पुन्हा काँग्रेस रिटर्न करते आणि आता संविधान परिषद माध्यमातून राहुल गांधी त्याला उजाळा देत आहेत. दुसरी गोष्ट, सांगलीमध्ये आता जो पुतळा मराठा समाज भवनचा इथं उद्घाटन होतंय, उद्या अनावरण होतंय, तर त्याला sharad pawar येतात आणि शरद पवारांनी त्या कार्यक्रमाला बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातीच्या लोकांना आमंत्रित केलेलं आहे. म्हणजे त्या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका तुम्ही पाहिली असेल तर मराठा समाजचा कार्यक्रम जर असला तरी सर्व समाजाची निमंत्रण पत्रिकेमध्ये नावं आहेत त्याच्यामध्ये. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर जे राहिलेले सगळे म्हणजे नाभिक समाजाचे वीर शिवा काशीद असतील, वेगवेगळे सरदार वेगवेगळ्या जाती धर्मातले शिवाजी महाराजांच्यावर होते, त्यांच्या वारसांचा सत्कार तिथे करण्यात येणार आहे. म्हणजे तुमच्या लक्षातच असेल की कास्ट कॉम्बिनेशनवर किती बारकाईनं हे राहुल गांधी आणि sharad pawar काम करतायत त्या गोष्टीनं. तर हे दोन कार्यक्रम तुम्हाला एवढ्यासाठी सांगतो की आणि दोन्ही पुतळे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे आहेत. याला दुसरा एक अँगल असा आहे की मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला तर त्याचं पुन्हा री आठवण करून लोकांना देणे की आम्ही पुतळे उभारतोय, आमच्या ह्याच्यात पुतळ्यावरती ते मात्र पुतळे हे वर्षानुवर्षे टिकतायत, आम्ही उद्घाटन करतोय. आणि मग पुन्हा एकदा त्या छत्रपतींच्या विषयाला पुन्हा एकदा त्याला उठावणं आणि छत्रपतींचा पुन्हा एकदा तो विषय करणं, ह्या सगळ्या गोष्टीचा अँगल तुम्हाला दिसतील. म्हणजे मला सांगायचा आहे उद्देश काय की महायुतीला अजून लक्षात येत नाही की किती बारकाईनं sharad pawar आणि राहुल गांधी प्लॅनिंग करतायत. अनुजय मॅडम.
आणि इंटरेस्टिंगली जसं इकडे दोन्ही ठिकाणी छत्रपतींच्या पुतळ्याचं अनावरण होत आहे, तशाच पद्धतीने नुकतंच उद्धव ठाकरेंनी सुद्धा विदर्भामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं.
हो, रामटेकला.
येस, त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि दोन्हीकडे महाविकास आघाडीचे हे प्रयत्न सुरू असलेले सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हो हो.
पण उद्धव ठाकरेंचा विषय निघाला म्हणून आपण यातल्या आणखीन बारीक डिटेल्सवर जाऊच, पण ठाकरेंचा विषय निघाला म्हणून दोन गोष्टी मला विचारायच्या आहेत. पहिली गोष्ट की ज्या पद्धतीने सांगलीचा जो ज्यावेळेला राहुल गांधी सांगलीत आलेले होते त्यावेळेला ती दृश्यच आपण स्क्रीनवर पाहत आहोत, त्यावेळेला महाविकास आघाडीचे नेते तिथे उपस्थित होते, मात्र उद्धव ठाकरेंना निमंत्रण देऊन सुद्धा ते गेले नाहीत. आणि त्याच्यावरून ती चर्चा सुरू होती की अजून सुद्धा विशाल पाटील यांनी जे केलं आणि त्याच्यातनं ते निवडून सुद्धा आले, या गोष्टीवर अजूनही उद्धव ठाकरे हे काहीसे नाराज आहेतच का? म्हणजे अजूनही विशाल पाटील किंवा विश्वजित कदम मातोश्रीवर गेलेत, भेटलेत वगैरे, पुष्पगुच्छ झाले किंवा नाराजी मिटण्याचे प्रयत्न झाले, ती मिटली आहे का, असं कुठलंही सिम्बॉलिकली सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न झाला नाही. वेरॅज बाकीचे जे उमेदवार जिंकलेले होते ते मातोश्रीवर गेले, त्यांचे उद्धव ठाकरेंसोबतचे फोटो सुद्धा आले. त्यामुळे सांगलीच्या बाबतीत जो एक कडवटपणा आपल्याला महाविकास आघाडीमध्ये पाहायला मिळाला लोकसभेमध्ये, तो अजूनही जिवंत आहे, हेच त्याच्यातनं पाहायला मिळालं. आणि या कार्यक्रमाला सुद्धा उद्धव ठाकरे गेले नाहीत. आताचा जो कोल्हापूरमधला कार्यक्रम आहे तो सुद्धा महाविकास आघाडीचा असणार आहे का? जर महाविकास आघाडीचा असेल तर तिकडे सुद्धा sharad pawar आणि उद्धव ठाकरे हे आपल्याला पाहायला मिळतील का, खास करून संविधान सभेमध्ये? आणि अदरवाईज की तो फक्त कार्यक्रम हा काँग्रेसचाच आहे?
नाही अनुजा मॅडम, तो जो कार्यक्रम कोल्हापूरचा आहे तो संविधान परिषद नावानं एक वेगळी संस्था आहे त्यांनी घेतलेला आहे, पण तो काँग्रेसचा एक रणनीतीचा भाग आहे.
हम्म.
म्हणजे मी तुम्हाला मध्ये सांगितले की जे दलित कॉम्बिनेशन, म्हणजे आता मल्लिकार्जुन खरगे हे काँग्रेसचे अध्यक्ष दलित समाजातून येतात आणि दलित मुस्लिम ह्या कॉम्बिनेशनला दुसरा एक समर्थन जात जोडायचं असं काँग्रेसचं कॉम्बिनेशन आहे, म्हणजे त्यांच्या पारंपरिक वोट बँकला. त्यासाठी त्यांनी संविधान परिषदेचे कार्यक्रम आयोजित महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी केलेले आहेत. तर त्यातला पहिला कार्यक्रम हा तुम्हाला कोल्हापूरमध्ये दिसतोय.
हम्म.
आता त्याच्यामध्ये शरद पवारांचे कार्यक्रम आहेत का आहेत, पण आता ते नेमकं त्या संविधान परिषदेला नाही आहेत ते, पण त्यांचाही दौरा कोल्हापूरला आहे. तुम्ही राहिला मुद्दा उद्धव ठाकरेंचा, तुम्ही म्हणला की उद्धव ठाकरेंच्या बद्दल तुम्हाला आठवत असेल की उद्धव ठाकरेंना विश्वजित कदम आणि विशाल पाटील हे दिल्लीमध्ये भेटलेले होते.
हम्म.
म्हणजे दिल्लीमध्ये संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांची भेट विशाल पाटील आणि विश्वजित कदमांनी घेतलेली होती. जवळजवळ पाऊण तास त्यांची चर्चा तिथं दिल्लीमध्ये झालेली होती. त्यावेळेला सर्व सगळे मनभेद मतभेद वगैरे सगळे मिटलेले होते, चर्चा पण झालेली होती. पण त्याच वेळेला एक गोष्ट अशी झाली होती की इंटरनल गोष्ट मी तुम्हाला त्यावेळी तुमच्या मुंबई तकच्या कार्यक्रमात सांगितलेली होती की त्यावेळेला सांगली जिल्ह्यातून दोन जागा त्या उद्धव ठाकरे गटांना पाहिजे होत्या. पण आज जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीच्या मध्ये सांगली जिल्ह्यामध्ये एकही जागा उद्धव ठाकरे गटाला मिळत नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे एक खानापूर आटपाडी मिरज ह्या दोन जागा उद्धव ठाकरे गटांना मागितलेल्या होत्या, पण आता मिरजेमध्ये असं समजते की ती जागा काँग्रेस लढते. म्हणजे त्या जागेसाठी विशाल पाटील आणि विश्वजित कदम हे अत्यंत आग्रही आहेत.
आणि तिथं सुद्धा एक ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज तुमच्यासाठी अशी आहे की तिथं सुद्धा भाजपचे चेहरे आहेत मोहन वनखंडे म्हणून, जे की जे एकेकाळी अत्यंत विश्वास होते सुरेश खाडेंचे पालकमंत्री, ते आता कदाचित काँग्रेसचे उमेदवार असतील या मिरज मतदारसंघातून.
हम्म. हम्म.
त्यांची गोपनीय चर्चा झालेली माहिती माझ्याकडे आहे. तर हा एक ब्रेकिंग न्यूज तुमच्या मुंबई तकच्या प्रेक्षकांसाठी देतो. तर मुळात हे असं आहे की इथं इथं सुद्धा म्हणजे ती जागा उद्धव ठाकरे गटाला सोडायला तयार मिळते. आणि दुसरा मुद्दा, खानापूर आटपाडीमध्ये जे अनिल बाबर होते, जे शिवसेनेत होते पूर्वी आणि ते नंतर त्यांचं दुर्दैवी निधन झालं, तर त्यांचा त्यांचा मुलगा आहे रसवाज बाबर, तो आता शिंदे गटात आहे, शिंदे गटात ते गेले, तर ती जागा सुद्धा उद्धव ठाकरे गटाला हवी होती. पण आता त्या गटावर जयंत पाटीलांनी मोठे प्रयत्न करून तिथं भाजपचे जे राजेंद्र देशमुख आहेत त्यांना गळा लावलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, एक ajit pawar गटाचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील आहेत, ते सुद्धा शरद पवारांच्या संपर्कात आहेत. तर हे दोघांपैकी एक जण तुतारी हातात घेणार आणि त्याला उमेदवारी मिळणार अशी परिस्थिती आहे.
हम्म.
म्हणजे तीही जागा ही उद्धव ठाकरे गटाला मिळणार नाही. तर उद्धव ठाकरेंचा हा जो विषय आहे पश्चिम महाराष्ट्राचा, तो मला वाटतं विधानसभेला सुद्धा कंटिन्यू राहू शकेल कदाचित. त्यामुळं आणि आता काँग्रेस लोकसभा निवडणुकीने तर कमालीची आक्रमक झालेली आहे.
हम्म.
म्हणजे लोकसभेत ज्या पद्धतीने त्यांनी थोडी नमनी नरमाईची भूमिका घेतलेली होती तशा पद्धतीने घेण्याला आता कोण कुठले जिल्हास्तरीय नेते तयार नाही आहेत. म्हणजे ते सरळ सांगतायत की तुमची ताकद नसेल तर तुम्ही उभा करू नका. आणि तुम्हाला आठवत असेल तर आज मध्यंतरी काही चांगले पॅटर्न आम्ही चालवू असा काँग्रेसच्या नेत्यांनी काही दम दिलेला, म्हणजे तिथल्या तुमच्या शिवसेना नेत्यांना, म्हणजे चांगले पॅटर्नची इतकी चर्चा झाली आहे आज मुंबईमध्ये की उद्या आम्ही अपक्ष उमेदवार तुम्हाला लढवून तुम्हाला दाखवू असं आहे.
हम्म.
आणि शेवटी सगळ्यांचं म्हणणं आहे, म्हणजे मी तुम्हाला मागच्या वेळी कार्यक्रमाला म्हणलेलो की काँग्रेसचं स्पष्ट विजन असं आहे की काँग्रेस आता तेलंगणामध्ये मुख्यमंत्री आहे, त्यांचा कर्नाटकमध्ये मुख्यमंत्री आहे, त्यांना महाराष्ट्रामध्ये स्वतःचा मुख्यमंत्री बसवायचा आहे. उद्धव ठाकरेंची जरी इच्छा असेल तरी महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला स्वतःचा मुख्यमंत्री बसवायचा आहे, जेणेकरून तेलंगणा महाराष्ट्र आणि तेलंगणा कर्नाटक आणि महाराष्ट्र असे तीन मुख्यमंत्री त्यांना लागोपाठची पाहिजेत, की जेणेकरून दक्षिण दिग्विजय आम्ही तयार केला आणि मग आम्हाला उत्तरेवर स्वारी करायचं. हे काँग्रेसचं नॅरेटिव्ह आहे. म्हणजे काँग्रेसच्या अतिवरिष्ठ नेत्यांना मला माहिती दिलेली आहे ही की काँग्रेसला स्वतःचा मुख्यमंत्री करायचा आहे, जरी उद्धव ठाकरेंची इच्छा असेल तरी सुद्धा.
हम्म.
म्हणजे उद्धव ठाकरेंच्या बाबतीत काही वेळा ते करतील, पण ह्या वेळेला काँग्रेस माघार घेण्याच्या तयारीमध्ये नाही आहे, त्यामुळे ते करतील. आणि त्या दृष्टीने तुम्ही पाहताय की राहुल गांधी असतील, sharad pawar असतील, तर अतिशय प्रत्येक जागेबद्दल इथं आग्रही आहेत. म्हणजे प्रत्येक जागेला भेटतायत, कार्यकर्ते चर्चा करतायत, सर्वे करतायत, माहिती घेतायत. आणि आता तुम्हाला माहिती असेल महाराष्ट्रामध्ये आता जे असेल ते बघे पाहिलं असेल तर मराठा विरुद्ध ओबीसी असं आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं ध्रुवीकरण दिसतंय. दुसऱ्या बाजूनं धनगर विरुद्ध आदिवासी असं ध्रुवीकरण आहे. तर या ध्रुवीकरणाला उपाय म्हणून म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये महावी महायुतीचे नेते अडकत चाललेत. म्हणजे कुणी मराठा समाजाला शब्द देतोय, कुणी ओबीसी समाजाला शब्द देतोय, कुणी धनगर समाजाला शब्द देतोय, कुणी आदिवासी समाज. या उलट मात्र राहुल गांधी आणि शरद पवारांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रतीक वापरून आम्ही अठरा पगड आणि सगळ्या समाजाला बरोबर घेऊन राजकारण करतोय असा संदेश नॅरेटिव्ह द्यायला सुरू केलेला आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि खास करून मराठवाड्यामध्ये. तर हे भाजपच्या लक्षात येत नाही आणि हे इंटरनल म्हणजे ज्या पद्धतीने आपण म्हणतो की भाजपची बूथ बूथ मॅनेजमेंट चांगले आहे, संघाची सगळी मॅनेजमेंट चांगली आहे, पण ह्या उलट मात्र समुदायाचा नॅरेटिव्ह उभा करणं आणि समुदायाला जोडणं या सगळ्या गोष्टी ह्या शरद पवारांनी राहुल गांधींनी सुरू केल्या आणि याचा परिणाम तुम्हाला ह्या विधानसभेत दिसेल. अनुजा मॅडम.
मोहिते सर, खरं तर मधल्या काळामध्ये एक अशा पद्धतीने डिवचलं जात होतं की राष्ट्रवादी काँग्रेस जो शरद पवारांचा पक्ष आहे तो साडेतीन जिल्ह्यांपुरता मर्यादित आहे असं त्यांना डिवचलं जात होतं. मात्र आता शरद पवार हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये किती मोठ्या प्रमाणात तळ ठोकून असतात किंवा फोकस्ड आहेत हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. इंटरेस्टिंगली म्हणजे ज्या वेळेला ही राहुल गांधींची दौऱ्याची बातमी आली त्याच्यानंतर मी काही वृत्तपत्रांमध्ये सुद्धा वाचलं की साखरपट्टा जो सगळा हा आहे त्याच्यावर जास्त फोकस आहे, तो आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न किंवा पुन्हा आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न जो आहे तो सुरू झालेला आहे. तिथलेच नेते किंवा आपण म्हणू शकतो की जे सहकारांमधनं सहकार संस्था ज्यांच्या हातात आहेत, ताबा आहे, असे नेते जे मधल्या काळामध्ये आरोपांनुसार ईडी सीबीआयच्या भीतीमुळे युतीकडे वळलेले होते, भाजपकडे वळलेले होते, त्यांचं आता उलट इन्कमिंग हे आघाडीकडे होत चाललेलं आहे. अर्थात त्याच्यामध्ये समरजित घाटगेंना सुद्धा आम्ही हा प्रश्न विचारला, पण घाटगेंचं म्हणणं आहे की त्यांच्यावर तरी अजून अशी कुठली कारवाई झाली नाही. पण घाटगेंचं उलट इन्कमिंग झालं, ते भाजपमधनं आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात चाललेले आहेत, गेलेले आहेत. त्याच्यानंतर हर्षवर्धन पाटलांचा सुद्धा त्याच्यामध्ये उल्लेख आहे. अभिजित पाटील यांच्या संदर्भात सुद्धा तशी चर्चा सुरू आहे. सो हा जो पूर्ण साखरपट्टा आहे आणि हे सहकारी संस्थांमधले जे सगळे नेते आहेत त्यातलं हे आघाडीचं जे गतवैभव होतं ते पुन्हा एकदा मिळवण्याचा प्रयत्न हा यामार्फत सुरू आहे का? खास करून मग ते सांगली कोल्हापूरचा पट्टा असेल, नगर बीडचा पट्टा असेल, हे साखरपट्टे सगळे जे आहेत तिथे राहुल गांधी, शरद पवार यांचे दौरे, सभांमुळे आघाडीला त्यांचं गतवैभव हे पुन्हा एकदा मिळू शकतं का?
निश्चितच म्हणजे ह्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ह्या सगळ्यांच्या मनामध्ये म्हणजे अतिशय ह्या सगळ्या कार्यकर्ते रिचार्ज झालेले आहेत. नेत्यांच्या मध्ये हत्तीचं बळ आल्यासारखं असं म्हणजे मला वाटतंय सध्या, कारण शरद पवार ह्या वयात इतके दौरे करतायत प्रत्यक्षात.
हम्म.
म्हणजे आज सुद्धा म्हणजे शरद पवार आज सांगलीला संध्याकाळी येणार होते, पण ते दुपारी तीन वाजता सांगलीत दाखल झाले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी मिटिंग घेतली.
हम्म.
म्हणजे कंटिन्युअस कार्यक्रम शरद पवार करतायत. म्हणजे मी तुम्हाला मागच्या कार्यक्रमात सांगितलं होतं की शरद पवारांचं जमिनीला कान लावून ऐकायची जी एक वेगळी पद्धत आहे त्यांचं, म्हणजे मग साखर कामगारांना बोलव, त्या द्राक्ष बागायतदारांना बोलव, शेतकऱ्यांना बोलवा, हे बोलवा, ते अंदाज घेतात की नेमकं शेतकऱ्यांच्या मध्ये काय चाललंय, महिलांच्या मध्ये काय चाललंय, वेगवेगळ्या युवकांमध्ये काय चाललंय, तर तो फिलिंग घेऊन ते करतात आणि त्यांना गतवैभव मिळण्याची ही अतिशय चांगली संधी वाटते.
हम्म.
म्हणजे मी तुम्हाला म्हणलं की ज्या पद्धतीनं तुम्हाला म्हणलं की आता हर्षवर्धन पाटलांना घेतलं, तर हर्षवर्धन पाटलांना शरद पवारांनी घेतलं ते त्याच्या मागे सुप्रियाताईंचा पोल फार मोठा रोल आहे, कारण सुप्रियाताईंच्या भविष्यातल्या राजकारणासाठी harshwardhan patil हे मोठे असेट्स ठरणार त्यांच्या दृष्टीनं. म्हणजे हर्षवर्धन पाटलांना घेणं याच्या मागे सुप्रियाताईंचा एक मोठा विषय होता. मी तुम्हाला मागच्या वेळी म्हणलं की जयंत पाटील असतील, रोहित पाटील असेल किंवा सुप्रिया असतील, हे अंडर टेबल चर्चा आणि बाकीच्या ज्या चर्चा करतात आणि मग पुन्हा ते सगळं होऊन शरद पवारांच्याकडे येतं. तर ह्या सगळ्या गोष्टी लॉंग टर्म पॉलिटिक्सच्या दृष्टीने, म्हणजे जर तुम्हाला सुप्रियाताईंचं राजकारण पुन्हा पुन्हा कंटिन्युअस करून एक सिक्युअर राजकारण करायचं असेल तर हर्षवर्धन पाटलांसारखा तगडा नेता आपल्या मतदारसंघात हवा, हा त्यांचा मागचा उद्देश आहे. त्यामुळं अशा प्रकारचे दूरगामी आणि विजयसिंह मोहिते पाटलांसारखा राजकारणी पुन्हा आपल्याकडे येणं. अर्थात या चुका भाजपच्या आहेत. भाजपनं या सगळ्या याच्यामध्ये म्हणजे सगळ्यात मोठी चूक ही devendra fadnavis आणि त्यांच्या लोकांची आहे की त्यांनी कुठं कुठं मैत्रीपूर्ण लढती करायला पाहिजे होतं आणि हे सगळं या गोष्टी या उपलब्ध करून दिल्या त्या भाजपच्या धोरणामुळे आणि त्याचा फायदा शरद पवारनी घेतला. आणि शरद पवारांना माहिती आहे की स्वतः त्यांची ताकद, त्या उमेदवाराची ताकद आणि बदललेलं वातावरण याच्यामुळं म्हणजे कसं असतंय, कुठल्याही उमेदवाराला मिळण्यासाठी एक जर्क लागतो आणि मग जसं ज्या पद्धतीनं चौदाला आणि एकोणीसला वातावरण भाजपचं होतं तशा पद्धतीनं आता थोडं वातावरण हे अँटी bjp आणि अँटी महायुती आहे. अर्थात ते त्यात सुद्धा तीन वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे तुमच्या लाडक्या बहिणींचा फायदा फक्त शिंदेना होतोय असं दिसतंय, शिंदेना जी ऍक्सेप्टेबिलिटी महिलांच्या मध्ये आहे ती devendra fadnaviसांना मिळत नाहीये, परत अजित पवारांना ती मिळते की नाही असा प्रश्न आहे. तर तो एक गोष्ट आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या वेगवेगळ्या स्तरावरनं पोहोचवल्या जातात सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि मग नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये आज तरी राहुल गांधी असतील, काँग्रेस पक्ष असेल, sharad pawar असेल, जयंत पाटील असेल, हे पुढे आहेत. आणि ज्या पद्धतीने devendra fadnavis यांनी एकोणीस साली नॅरेटिव्ह सेट केलं की माझ्यापुढे विरोधक कोण नाही आहेत आणि सगळे संपलेत आणि सगळे रोज नेते असं पक्षप्रवेश इन्कमिंग असं भरपूर व्हायचं, तेच आता तेच सगळ्या गोष्टी आहेत. त्या गोष्टी एकशे ऐंशी डिग्रीमध्ये पुन्हा आता sharad pawar करतायत. sharad pawar पुन्हा मग असेच वेचून वेचून मोहरे घेतायत की जे निवडून येऊ शकतील. म्हणजे मग आता तुम्हाला त्या पुढच्या गोष्टी सगळ्या करमाळा, माळशिरस, तुमच्या माढा, सोलापूर या मतदारसंघात ते दिसेल. परत हाच प्रकार म्हणजे आता शरद पवारांनी जे चार नेते, जसं चंद्रकांत हाकेंनी परवा सांगितले की मी एवढे एवढे उमेदवार पाडणार आहे, तसं शरद पवारांच्या जवळच्या व्यक्तींनी कुणाकोणाला पाडायचं ते ठरवलेलं आहे. म्हणजे उन्हाळ्यात धनंजय मुंडेंना आपण पाडायचं आहे किंवा आता तुमचे ajit pawar असतील तर ते असेल, असे एक टॉपचे नेते जे त्यांचे आहेत, छगन भुजबळ तर ते, तर कुणाला पाडायचं हे शरद पवारांनी ठरवलेलं आहे आणि कुणाला मग आपल्याला पुढच्या ह्याच्यात निवडून आणायचं ह्या पण गोष्टी ठरवतात. तर त्यासाठी पश्चिम महाराष्ट्राचा पेपर आणि उत्तर महाराष्ट्राचा मराठवाड्याचा पेपर त्यांच्या दृष्टीनं थोडा सोपा आहे आणि तिथं मॅक्झिमम स्कोर करण्याच्या दृष्टीने sharad pawar प्रयत्न करतायत. आणि मग आता जे आता तुम्हाला पहिल्या टप्प्यामध्ये राहुल गांधीचे पश्चिम महाराष्ट्रात दिसत आहेत ते पुढच्या टप्प्यामध्ये तुम्हाला विदर्भ मराठवाड्यामध्ये दिसतील आणि शेवटच्या टप्प्यात मुंबईला दिसतील, असं साधारण आहे. अनुजय मॅडम.
नक्कीच. त्यामुळे मला आता बघायचंय की उद्याच्या भाषणं ही नेमकी कशा पद्धतीने होणार. कोल्हापूरमध्ये दोन दिवसीय दौरा आहे हा राहुल गांधी यांचा. त्यांच्या भाषणाचा रोख हा सगळ्यात जास्त कुठल्या मुद्द्यांवर राहणार आहे महाराष्ट्रातल्या, खास करून मधल्या काळामध्ये महाराष्ट्रात चर्चा अशी सुरू आहे की शिंदे यांचं पारडं हे जड होत चाललेलं आहे, महायुतीमध्ये त्यांचं वजन, राजकीय वजन हे वाढलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा काँग्रेसचं प्रॉमिनंट टार्गेट हे नेमकं कोण असणार? अर्थात ते पश्चिम महाराष्ट्रात येत आहेत, त्यांचं प्रॉमिनंट टार्गेट हे भाजपच असू शकतं, कोल्हापूर सारख्या पट्ट्यामध्ये ते येत आहेत म्हटल्यानंतर.
पण तरी सुद्धा भाषणातले मुद्दे नेमके काय असणार याच्याकडे सुद्धा लक्ष लागून राहिलेलं असणार आहे.
नाही अनुजे मॅडम, एक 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 मुद्दा एक मुद्दा सांगतो.
येस.
भाजपचं टार्गेट हे काँग्रेस का आहे, म्हणजे म्हणजे काँग्रेसचं टार्गेट भाजप काय आहे?
हा.
कारण जर भाजपला सत्तेपासून रोखायचं असेल तर भाजपला शंभरच्या आत आणि सत्तरच्या आसपास रोखलं पाहिजे, आणि जर भाजपला सत्तरच्या आसपास रोखायचं असेल तर काँग्रेसच रोखू शकतं. कारण भाजप आणि काँग्रेस अशा थेट लढतींमध्ये जेव्हा काँग्रेस जिंकतं तेव्हा भाजपचा पराभव होतो. आज भाजपला तुम्हाला फक्त नऊ जागा दिसतात ना, ते काँग्रेस विरोधात सर्वात जास्त पराभूत झाले आहेत. त्यामुळे ज्या ज्या वेळेला काँग्रेस डॉमिनंट होतो त्यावेळी भाजप डिक्लाइन होतो. आणि जर सत्ता मिळवायची असेल काँग्रेसला म्हणजे महाविकास आघाडीला, तर काँग्रेसनं भाजपचे मॅक्झिमम उमेदवार पाडले पाहिजेत. तर हीच रणनीती काँग्रेसची आहे. त्यामुळे मराठवाडा, विदर्भामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजप हे नंबर एकचं टार्गेट काँग्रेस असणार आणि भाजपला सत्तरच्या आसपास रोखायची काँग्रेसची रणनीती आहे. अनुजी.
त्यामुळे बघूया आपण थोडी वाट पाहूया आणि भाषणं ज्या पद्धतीने होतील त्याच्यानंतर मला असं वाटतं आपण पुन्हा एकदा याची नव्यानं चर्चा करू शकतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये काँग्रेस नेमके कुठले मुद्दे उपस्थित करते आणि अर्थात त्या शक्ती प्रदर्शन होत असेल, तिथल्या सभा होत असतील तर त्यातल्या मुद्द्यांवर तिथे काही गोष्टी आपण बिटवीन the लाईन्सच्या हिशोबाने सुद्धा वाचत असतो, त्यामुळे त्या सगळ्यावर सुद्धा आपलं विश्लेषण हे आपण पुन्हा एकदा नव्यानं नक्की करू. मात्र या दौऱ्याचं महत्व समजून घेण्यासाठी आपण आज हनुमंत मोहिते सरांशी हा ही चर्चा करत होतो. ही वेळ दिल्याबद्दल मोहिते सर तुमचे खूप खूप धन्यवाद. प्रेक्षकांचे सुद्धा या संदर्भात काही मतं असतील, प्रश्न असतील तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. आपण नक्कीच या विषयावर पुन्हा एकदा नव्यानं चर्चा करू. तुर्तास या व्हिडिओमध्ये आम्ही इथे थांबत आहोत. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.